नमस्कार, मी आहे धनश्री. धनश्री रांगोळीमध्ये स्वागत करते. 5 ते 1 टिपक्यांच्या रांगोळी काढणार आहोत. भोगीसाठी खूप स्पेशल रांगोळी आहे. आणि आता 5 ते 1 टिपक्यांना मी कमळ काढून तयार करून घेतलेला आहे. आणि आता बघू शकाल वरच्या बाजूला आणि खालच्या बाजूला एक एक टिपक्या उरलेला आहे. त्यानंतर खालच्या बाजूला परत मी 1-2 पानाचे आकार तयार करून घेत आहे आणि पानाच्या आकारच्या आतमध्ये मी लाईट हिरवा रंग भरून तयार करून घेत आहे. चॅनलवर नवीन आला असले तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून कळवा. आणि मध्ये सेंटरमध्ये वरच्या बाजूला मी पिवळा रंग भरून तयार करून घेत आहे. त्यानंतर आजूबाजूला मी लाल रंग भरून तयार करून घेत आहे. पूर्णपणे आपल्याला कमळ तयार करून घ्यायचं आहे. दाराबाहेर काढण्यासाठी खूप सुंदर आहे. तुम्ही ही संक्रांति स्पेशल रांगोळी आहे. संक्रांतीच्या दिवशी तुम्ही ही रांगोळी दाराबाहेर काढून बघा, खूप सुंदर दिसणारी रांगोळी आहे. आणि आता आजूबाजूला मी लाल रंग भरून तयार करून घेत आहे. बघू शकाल किती सुंदर आपलं कमळ तयार झालेलं आहे. आणि पूर्णपणे तयार झाल्यानंतर ही रांगोळी खूप सुंदर सुरेख दिसणारी रांगोळी आहे. नक्की काढून बघा, खूप सुंदर आहे. 5 रांगोळी आहे. 5 रांगोळी दाराबाहेर काढण्यासाठी खूप सुंदर सुरेख रांगोळी आहे. चला आता पूर्णपणे आपण रंग भरून तयार करून घेतलेला आहोत कमळच्या आतमध्ये. आणि आता किती सुंदर आपलं कमळ तयार झालेलं आहे बघू शकाल तुम्ही. आणि प्रत्येक बाजूचा आपण रंग भरून तयार करून घेतलेला आहोत. त्यानंतर वरच्या बाजूला आपल्याला 2 कमळच्या पाकळ्यांच्या वरच्या बाजूला एक गोलाकार करून घ्यायचा आहे आणि छानसं सुंदर एक कळस तयार करून घ्यायचा आहे. त्यानंतर वरच्या बाजूला आपल्याला हाफ सर्कल आकारनी एक छानसं सुंदर गोलाकारचे डिझाईन काढून घेतलेलं आहे. कळसच्या आतमध्ये मी लाईट गुलाबी रंग भरून तयार करून घेत आहे. राणी कलर आहे, तुम्ही तुमच्या आवडीचे कोणताही रंग घेऊ शकता. मी राणी कलर घेतलेला आहे. पूर्णपणे रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. आणि आता ही पूर्णपणे रंग भरून तयार करून घेतलेला आहे. त्यानंतर वरच्या बाजूला मी पांढरा रंग भरून तयार करून घेत आहे आणि बघू शकाल पूर्णपणे आपण तयार करून घेऊया. आणि त्याच्यानंतर आपल्याला पूर्णपणे हाफ सर्कल आकारने आपल्याला पूर्णपणे एक सर्कल काढून घ्यायचा आहे. त्याच्या आतमध्ये आपल्याला निळा रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. डार्क निळा रंग घेतलेला आहे.
पूर्णपणे आपण रंग भरून तयार करून घेतलेला आहोत. मध्ये सेंटरमध्ये एक फुलं तयार करून घेतलेला आहो आणि आजूबाजूला आपल्याला क्रॉसमध्ये रेष पडून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला पिवळा रंगाचे अगदी बारीक टिपक्या ठेवून तयार करून घ्यायचा आहे. आता बघू शकाल किती सुंदर आपलं डिझाईन तयार झालेलं आहे. खूप सुंदर दिसणारी सुरेख रांगोळी आहे आणि प्रत्येक बाजूचा आपण टिपके ठेवून तयार करून घेतलेला आहो. आणि आता किती सुंदर आपला कळस दिसत आहे. आणि आता आपल्याला वरच्या बाजूला पिवळा आणि लाल हिरवा रंगाचे टिपके ठेवून तयार करून घ्यायचं आहे. हाफ सर्कल आकारने पिवळा रंग ठेवलेला आहे, त्यानंतर लाल आणि त्यानंतर हिरवं. आता पूर्णपणे आपण हे टिपके ठेवून तयार करून घेतलेला आहोत. छानसं सुंदर डिझाईन तयार झालेला आहे. त्यानंतर कमळाच्या खालच्या बाजूला एक गोल आकारचे डिझाईन काढून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला चार पाकळ्यांचा एक फुलं काढून घेतलेला आहे. ह्याच्या आतमध्ये मी गुलाबी रंग भरून तयार करून घेत आहे. हे सुद्धा लाईट गुलाबी रंगच आहे. आणि पूर्णपणे आपण चारही फुलांच्या आतमध्ये आपण रंग भरून तयार करून घेतलेला आहोत. आणि आता बघू शकाल किती सुंदर तयार झालेला आहे. त्यानंतर पानाच्या वरच्या बाजूला आपल्याला एक छानसं सुंदर डिझाईन तयार करून घ्यायचं आहे. आणि आता ह्याच्या आतमध्ये आपल्याला हिरवा रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. डार्क हिरवा रंग घेतलेला आहे. दोन्ही बाजूला आपल्याला डार्क हिरवा रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. खालच्या बाजूला 3 टिपक्या ठेवून थोडंसं प्रेस करून तयार करून घेतलेला आहे. फुलांच्या आतमध्ये पिवळा रंगाचे रेष ओढून तयार करून घेतलेला आहे. मध्ये सेंटरमध्ये पिवळा आणि लाल रंगाचे टिपके ठेवलेला आहे. आणि आता ह्याच्या आतमध्ये आपल्याला हिरवा रंग भरून तयार करून घ्यायचा आहे दोन्ही बाजूला. आणि दोन्ही बाजूचा आपला हिरवा रंग भरून तयार झालेला आहे. आणि आता कमळाच्या आतमध्ये मी पांढऱ्या रंगाचे रेष ओढून तयार करून घेत आहे. पिवळ्या रंगाच्या बॉक्समध्ये एक गोलाकारचे डिझाईन काढून हिरवा रंग भरून तयार करून घेत आहे. आणि आता आपल्याला पूर्णपणे हे तयार झालेलं आहे. आपण सर्कलनी छानसं सुंदर डिझाईन काढून घेतलेला आहोत. त्याच्या पूर्णपणे आपल्याला गोलाकारच्या डिझाईननी सर्कल काढून घ्यायचं आहे. त्याच्या आतमध्ये आपल्याला हिरवा रंगाचे टिपके ठेवून थोडंसं प्रेस करून घ्यायचं आहे.
आता हे पूर्णपणे आपलं ही रांगोळी तयार झालेलं आहे आपला भोगीसाठी स्पेशल. आणि दुसरी रांगोळी आहे 5 ते 3 ठिपक्यांचा आपल्याला त्रिअँगलचे दोन्ही बाजूला आपल्याला एक छानसं सुंदर डिझाईन तयार करून घ्यायचं आहे आणि त्याच्या आतमध्ये एक फुलाचा आकार तयार करून घ्यायचा आहे. आणि आता हे फुलांच्या आतमध्ये आपल्याला लाल रंग भरून तयार करून घ्यायचा आहे आणि आता बॉक्सचं आतमध्ये आपल्याला हिरवा रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला प्रत्येक टिपक्यांना रेष ओढून आपल्याला एक बॉक्स तयार करून घ्यायचा आहे आणि प्रत्येक बाजूचा आपण बॉक्स तयार करून घेतलेला आहोत. आणि आता ह्याच्या आतमध्ये आपल्याला आडवी आणि उभी तीन तीन रेष ओढून तयार करून घ्यायचा आहे. प्रत्येक बॉक्समध्ये तीन तीन रेष ओढून तयार करून घ्यायचा आहे. चॅनलवर नवीन आला असले तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा, व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की कळवा. आणि प्रत्येक बॉक्समधला आपला रेष ओढून तयार झालेला आहे. बघू शकाल किती सुंदर आपलं डिझाईन तयार झालेलं आहे. आता त्यानंतर आता आपल्याला प्रत्येक बॉक्सच्या वरच्या बाजूला आपल्याला 4 रेष ओढून तयार करून घ्यायचा आहे. एक छोटी एक मोठी अशा प्रकारे आपल्याला 4 रेष ओढून तयार करून घ्यायचा आहे. आता रेष ओढून झाल्यानंतर आपल्याला ह्याच्या आतमध्ये एक पानाचा आकार तयार करून घ्यायचा आहे आणि मध्ये सेंटरमध्ये सुद्धा आपल्याला एक रेष ओढून तयार करून घ्यायचा आहे. त्यानंतर प्रत्येक रेष आपल्याला बॉक्सला जोडून तयार करून घ्यायचा आहे. एक छानसं सुंदर डिझाईन तयार होतोय, आता बघू शकाल तुम्ही.
आता आपलं ही रांगोळी तयार झालेला आहे. आता प्रत्येक बाजूला मी 3-3 टिपक्या ठेवून एक रेष ओढून तयार करून घेतलेला आहे. मध्ये सेंटरमध्ये पिवळा आणि लाल रंगाच्या टिपक्या ठेवून तयार करून घेतलेला आहे. आणि आता ही दुसरी रांगोळी आपलं तयार झालेलं आहे, बघू शकाल तुम्ही. त्यानंतर तिसरी रांगोळी आहे 5 ते 3 टिपक्यांचा. ही सुद्धा आपल्याला 3-3 टिपक्यांना आपल्याला रेष ओढून एक बॉक्स आकार तयार करून घ्यायचा आहे आणि मध्ये सेंटरमध्ये एक फुलाचा आकार तयार करून घ्यायचा आहे. बघू शकाल तुम्ही, खूप सुंदर आपल्याला दिसणारी रांगोळी आहे ही. आणि एक फुलाचे आकार तयार करून घेतलेला आहे. आणि आता ह्याच्या आतमध्ये आपल्याला छानसं सुंदर लाल रंग भरून तयार करून घेत आहे. त्यानंतर प्रत्येक टिपक्यांचा टिपके दिसत आहे तिथं एक गोलाकार करून आपल्याला तिथं हिरवा रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. प्रत्येक बाजूचा आपण रंग भरून तयार करून घेतलेला आहो. आणि आता प्रत्येक बॉक्सच्या वरच्या बाजूला 3 रेष ओढून घ्यायचा आहे, एक छोटी एक मोठी अशा प्रकारे आपल्याला 3 रेष ओढून घ्यायचा आहे. हे सुद्धा खूप सुंदर दिसणारे डिझाईन आहे. आणि आता बघू शकाल प्रत्येक बाजूचा आपण 3 रेष ओढून तयार करून घेतलेला आहो. आणि आता ह्याच्यानंतर आपल्याला बघू शकाल तुम्ही दुसऱ्या रेषला आपल्याला मध्ये सेंटरमध्ये एक टिपके ठेवून रेष ओढून तयार करून घेत आहे. आणि आता आपल्याला आपण 3 रेष ओढून घेतलेला आहोत. दुसऱ्या रेषला आपल्याला 3 अँगल बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. आणि प्रत्येक बाजूचा आपण 3 अँगलचे बॉक्स तयार करून घेतलेला आहोत. त्यानंतर आपल्याला खालच्या बाजूच्या रेष आणि वरच्या बाजूच्या रेषला जोडून तयार करून घ्यायचे आहे. दोन्ही बाजूच्या क्रॉसमध्ये अशा प्रकारे एक छानसं सुंदर डिझाईन तयार होतोय. आता ह्याच्यानंतर आपलं हे तयार झाल्यानंतर आपल्याला मध्ये सेंटरमध्ये प्रत्येक एक पाना काढून तयार करून घ्यायचा आहे. आणि आता ह्याच्या आतमध्ये हिरवा रंग भरून तयार करून घेत आहे. आणि आता आपण बॉक्स तयार करून घेतलेला आहोत. त्याच्या वरच्या बाजूला सुद्धा एक पानाचे आकार तयार करून त्याच्या आतमध्ये आपल्याला लाल रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. आता मध्ये सेंटरमध्ये मी पिवळा आणि लाल रंगाचे टिपके ठेवत आहे प्रत्येक बॉक्सच्या मध्ये सेंटरमध्ये.
आपलं तिसरी रांगोळीसुद्धा तयार झालेला आहे, बघू शकाल. आणि आता चौथी रांगोळी आहे, ते सुद्धा 5 ते 3 टिपक्यांचं आणि 5 ते 3 टिपक्या आपल्याला 3-3 टिपक्याने एक रेष ओढून आपल्याला एक छानसं सुंदर डिझाईन तयार करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला मध्ये सेंटरमध्ये एक फुलाचे आकार तयार करून घ्यायचा आहे. चॅनलवर नवीन आला असले तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा, व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून कळवा. आणि आता मध्ये सेंटरमध्ये हिरवा रंग भरून तयार करून घेतलेला आहे आणि पिवळा रंगाचे टिपके ठेवून प्रेस करून घेत आहे. त्यानंतर प्रत्येक रेषला आपल्याला क्रॉसमध्ये 4-4 रेष ओढून तयार करून घ्यायचा आहे. आणि आता आपल्याला त्यानंतर आपल्याला आता बघू शकाल तुम्ही आडवी रेष ओढून घेतलेला आहो आणि त्यानंतर आपल्याला उभी रेष ओढून आपल्याला बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. तर प्रत्येक बाजूचा आपला बॉक्स तयार झालेला आहे. त्यानंतर प्रत्येक बॉक्सच्या वरच्या बाजूला आपल्याला 4 पाकळ्यांचे फुलं काढून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला ह्याच्या आतमध्ये पिवळा रंग भरून तयार करून घ्यायचा आहे.
आता ही सुद्धा रांगोळी आपला पूर्णपणे तयार झालेला आहे. बघू शकाल किती सुंदर आपलं डिझाईन तयार झालेलं आहे. आणि आता आपला चारही रांगोळी तयार झालेला आहे. आणि आता शेवटची रांगोळी आहे पाचवी रांगोळी, ते सुद्धा खूप सुंदर दिसणारी रांगोळी आहे. आणि मध्ये सेंटरमध्ये 5 टिपके ठेवलेला आहे, त्यानंतर 6, त्यानंतर 7, त्यानंतर 2 आणि 1 अशा प्रकारे टिपके ठेवून तयार करून घेतलेला आहे. आणि 2 ते 1 टिपक्याला आपल्याला बॉक्सचा आकार तयार करून घ्यायचा आहे प्रत्येक बाजूला. आणि चॅनलवर नवीन आला असेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा, व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून कळवा. रोज तुम्हाला नवीन नवीन रांगोळी बघायला मिळतील. आणि त्यानंतर आपल्याला प्रत्येक 3-3 टिपक्यानं एक एक रेष ओढून आपल्याला एक बॉक्स तयार करून घ्यायचा आहे मध्ये सेंटरमध्ये. आणि आता ह्याच्यानंतर आपल्याला क्रॉसमध्ये परत आपल्याला थ्री अँगल शेपने आपल्याला रेष ओढून घ्यायचा आहे प्रत्येक. आता बघू शकाल तुम्ही प्रत्येक बॉक्सला मी थ्री अँगलचे रेष ओढून तयार करून घेत आहे. प्रत्येक टिपक्यांच्या वरच्या बाजूला आपल्याला थ्री अँगलचे आपण अर्धा अर्धा रेष ओढून तयार करून घेतलेला आहोत. आणि त्याला आपल्याला जोडून परत एक पानाचे आकार तयार करून घ्यायचा आहे, एक बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. आणि आता बघू शकाल ही सुद्धा आपलं तयार झालेलं आहे. मध्ये सेंटरमध्ये प्रत्येक टिपक्यांना गोल आकारचे एक डिझाईन काढून घेत आहे, एक फुलाचे आकार तयार झालेला आहे. आणि आता ह्याच्या आतमध्ये मी लाल रंग भरून तयार करून घेत आहे प्रत्येक फुलांच्या आतमध्ये. प्रत्येक रांगोळी दाराबाहेर काढण्यासाठी खूप सुंदर रांगोळी आहे, नक्की काढून बघा. कमी टिपक्यांच्या रांगोळी दिसायला खूप सुंदर दिसणारी रांगोळी आहे.
नक्की आवडेल तुम्हाला. आणि मध्ये सेंटरमध्ये एक पिवळा रंगाचे टिपके ठेवलेला आहे. त्यानंतर वरच्या बाजूला प्रत्येक बॉक्सला मी लाल रंगाचे टिपके ठेवून आता बघू शकाल पूर्णपणे मी लाल रंगाचे रंग भरून तयार करून घेत आहे वरच्या बाजूला. आणि प्रत्येक बाजूचा आपण लाल रंग भरून तयार करून घेतलेला आहो. आणि किती सुंदर आपला रांगोळी तयार झालेला आहे, बघायला किती सुंदर आहे. फक्त आपल्याला टिपके ठेवताना थोडंसं लक्ष ठेवून आपल्याला टिपके ठेवले की आपलं रांगोळी बरोबर होते. खूप सुंदर आहे ही रांगोळी. आणि त्यानंतर मी प्रत्येक मध्ये सेंटरमध्ये 3 पाकळ्यांचे फुलं काढून घेत आहे. ह्याच्या आतमध्ये मी लाईट हिरवा रंग भरून तयार करून घेत आहे. तुम्हाला कन्फ्यूज होत असले तर तुम्ही एकदा वहीमध्ये काढून बघा, त्यानंतर तुम्ही आरामात ही रांगोळी काढू शकाल. इतकी सोपी रांगोळी आहे, खूप सुंदर दिसणारी रंग आहे आणि रांगोळीसुद्धा खूप सुंदर दिसतोय. आणि आता हिरवा रंग भरून तयार करून घेत आहे. प्रत्येक फुलांच्या पाकळ्यांमध्ये मी हिरवा रंग भरून तयार करून घेतलेला आहे. आणि आता आपलं अगदी सुंदर नाजूक रांगोळी पटकन होणारी, 2 मिनिटात ही रांगोळी तयार होणारी खूप सुंदर रांगोळी आहे. काढून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि प्रत्येक बाजूचं मी रंग भरून तयार करून झाल्यानंतर मी खालच्या बाजूला पिवळा आणि लाल रंगाचे टिपके ठेवून तयार करून घेत आहे. आणि आता बघू शकाल ही पूर्णपणे आपण रंग भरून तयार करून घेतलेला आहो. आणि आता खालच्या बाजूला मी पिवळा आणि लाल रंगाचे टिपके ठेवून थोडंसं आपल्याला बोटाच्या सहाय्याने प्रेस करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला लाल रंगाचे टिपके ठेवून तयार करून घ्यायचं आहे. आणि प्रत्येक बाजूचा आपला पिवळा आणि लाल रंगाचे टिपके ठेवून तयार झालेला आहे. आणि आता आपला प्रत्येक रांगोळीसुद्धा तयार झालेला आहे. कशी वाटली तुम्हाला, आवडलं तर लाईक करा.